नमस्कार मित्रांनो, मी संकेत जैल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेल का बघितलाच, आजचा विषय ना खूप गंभीर असा आणि फक्त आमच्यापुरतो अवलंबून नाही तर प्रत्येक गोष्टीसाठीच गंभीर असा. कारण जर तुम्ही थंबनेल का ब बघितलास, आपली होता फसवणूक, फ्रॉड वगैरे ह्या आणि तो सगळा खरा आणि तो समोर इलेला असा. तर काय विषय झालो थोडक्यात सांगते, व्हिडिओ तर तुमका पुढे बघूकच मिळतला की बाहेरनं येतात लोक आणि काहीतरी हाय विकून जातात आणि त्याच्यानंतर त्या ते विकून गेल्यानंतर तीन चार महिन्यात आपल्याला समजतं की ती त्याच्या वस्तूची खराबी झाली, काय झाला, ह्या झाला. पण त्याच्यानंतर आपण जाब विचारूसाठी हय कोण नसतं. तर असोच एक आजचो फर्निचरचो विषय असा. बाहेरनं आपल्या सातपायरीकडे म्हणा किंवा पेट्रोल पंपाकडे फर्निचर विकूक इलेले होते आणि त्यांच्याकडनं ज्या लोकांनी सामान घेतलं नाही त्या लोकांनी आमच्याकडे येऊन सांगितलं नाही की ह्या असं असं झालं, आता ते अंगाक लावून घेत नाही. ते म्हणतात आम्ही नाही, ते मागच्या वेळी वेगळे होते, आम्ही ते नाही. तर ह्यो विषय झालो. फळांचो विषय झालेलो, बाहेरनं येतात निकृष्ट दर्जाची फळा आपल्या हय विकतात. आपण काय करता, कमी किमतीत मिळता म्हणून थंय घेता. आपण आपल्या स्थानिकांवर विश्वास न ठेवता ह्यांच्यावर विश्वास ठेवता, कशाक तर चार पैसे वाचतात म्हणून. पण ते चार पैसे वाचवण्याच्या नादात तुमचे सगळे पैसे थंय जेव्हा फुकट जातात तेव्हा खूप वेळ गेलेली असता. त्याच्यामुळे तुमका कळकळीन एक विनंती केलेली असा ती या व्हिडिओत समजात. आणि एवढाही ह्या की ह्या व्हिडिओमध्ये त्यांकाही त्यांची निकृष्ट दर्जाचे जे वस्तू होते हे त्यांकाही माहिती असा, त्याच्यामुळे त्यांनी पण तो आपलो बाजार आटपतो घेतल्याने आणि हायना पळ काढल्याने. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ सुरुवात करते. सगळे काय जे हत विषय ते तुमका व्हिडिओमध्ये क्लिअर होतीलच.
आता आता स- कपाट येणार नाही परत?
नाही
बरं बरं. मग आता तिकडे किती लोड विचारला तुम्ही?
स्वतः काय बोलतात हे?
सोफा सोफा सेट किती विकला तुम्ही?
काही नाही, दोन तीन हजार.
कोणते मग हे तुम्ही विकता की नाही? याचं बिल वगैरे
घेतो बिल गिगल काही नाही, हे तर आपलं हे राहते ना.
तुम्ही बनवता?
नाही, आम्ही नाही बनवतो, तिकडून येते.
कुठून येते?
भुसा पलवट असतं ते.
भुसा प्लायवूड असते. मग ह्याची गॅरंटी किती?
गॅरंटी येत नाही त्याची.
मग आता तुम्ही सांगितलं दहा वर्ष टिका होणार नाही,
माणसाची गॅरंटी नाही साहेब ते गॅरंटी.
मग आता दहा सांगताय दहा वर्ष टिकणार म्हणून.
दहा वर्ष बोलला ना तो आता.
ते बोलला काय, जाऊ दे.
काय जाऊ दे, असं खोटं बोलून आपण धंदा करणार?
गॅरंटी
त्यांना ओळखतो कोण आहे ते?
गॅरंटी थोडी आहे. नाही.
त्यांना ओळखतो कोण आहेत ते? त्यांना ओळखतो कोण आहेत ते?
नाही.
त्यांना ओळखतो कोण आहेत ते? आपण जाऊया त्यांच्या घरी चहा पाण्याला. आता किती टाइम झाला? किती टाइम झाला? वाजले किती? हे सगळे आहेत ना, हे व्यापारी आहेत, हे फर्निचरचे व्यापारी आहेत.
बरं. बरं.
ते समजलं? हे व्यापार करतात ना, तर इथे गाळा घेतात, जी एस टी भरतात, हां, जागेचं भाडं देतात, नगरपंचायतचा चार्ज भरतात आणि सगळ्यात गोष्ट महत्त्वाची म्हणजे उधारी माल देतो.
बरं. हं, बरं.
स्थानिक लोक आहे.
बरं.
आता हे काय देवगड आहे, ह्या रोडने पुढे गेलो की समुद्र आहे, तिकडे माणसं राहतात का?
बरं. बरं. बरं.
माणसं राहतात नाही. हे आपले लिमिटेड बाजार आहे, लिमिटेड कस्टमर आहे आणि दुकानं वाढत जातात, कस्टमर तर तेवढे आहेत ना. त्यामुळे तुम्ही इथे फक्त जो शुक्रवारचा बाजार ठेवलाय ना त्या दिवशी यायचं, असं आमचं म्हणणं आहे.
तुम्ही परमिशन वगैरे काढलीत काय?
नाही नाही.
परमिशन आहे का तुमच्याकडे नगरपंचायतची?
मग परमिशन न काढता तुम्ही विकू कसं शकता?
मग नगरपंचायतने तुम्हाला परमिशन दिली आहे का?
नाही.
नाही दिली.
जागा मालकाने परमिशन दिली.
जागा मालकाने परमिशन दिली आहे का?
मग
नाही.
मग तुम्ही कोणाच्या जीवावर एवढं विकू शकता इकडे?
तुम्ही
काय करा आता पोटासाठी ना.
तुम्ही
पोटासाठी तसा विषय नाही.
नाही पोटासाठी.
मग आम्ही
आमचं पण
मग तुमचं गाव कुठे आहे?
मग आम्ही एवढे जी एस टी वगैरे भरतो, त्याचा उपयोग काय?
नाही कुठे?
जळगावचं आहे.
जळगाव. जळगाव तर मोठा सिटी आहे.
मग तुम्हाला इकडे यायची काय गरज?
मग तुमचा प्रॉब्लेम आहे की नाही, तुम्ही बेरोजगार आहे. आमचं असं म्हणणं नाही की तुम्ही उपाशी राहा, मग तुम्ही तुमच्या भागात काम करा की.
नाही नाही.
तिकडे कोण कपाट वापरत नाही, कोण बेडवर बसत नाही जळगावला. आमची लोक तुमच्याकडे येतात का?
नाही. असं पोटा.
मग तुम्ही आमच्या काय माहिती आहे, तुम्ही मला काय सांगणार माहिती आहे, कायदा आहे हे आहे, पण असं नाही ना. जर एक मिनिट, आमच्या जर चुली विझवणारा कायदा असेल ना तर आम्ही विचारणार तुला की तुला असं वाटतं की तुला आम्ही मारलं पाहिजे, ह्याचं तोडफोड केलं पाहिजे, असं आहे काय?
नाही. नाही, बरोबर. नाही.
तुला आता गाळी शिवी दिली काय?
नाही. नाही.
का बोललो काय?
नाही.
मग आता किती वाजले?
साडेबारा झाले,
साडेबारा झाले ना. एक तासात, हां
साडे अकरा.
साडे सॉरी साडे अकरा.
साडे अकरा झाले ना, एक तासात तुम्ही इथून निघायचे.
चालले ना.
समजलं ना? किती वाजले आता?
हे परत विकताना मला इथे कॅमेऱ्यामध्ये दिसलं
परत इथे इथे जामसंडेमध्ये तुम्ही काय
देवगड आमच्याकडे येणार नाही.
येणार नाही डबल तुम्ही
आणि
आणि
समजलं ना?
इवन तळे बाजारमध्ये पण नाही थांबायचं पुढे.
हे बघा,
हे बघा पुढे बघा, परत एकदा सांगतो, तुम्हाला वाईट शब्द बोललो, तुम्हाला गाळी शिवी
नाही.
हा,
दिली नाही दिली, प्रेमाने तुम्हाला आम्ही आमच्या घरी बोलवलं, कारण का तुम्ही धंदेवाले आहेत, आम्ही रिस्पेक्ट केला तुझा.
नाही. बरोबर.
परंतु
आयुष्यामध्ये दरवर्षी येतं ना, ह्या वर्षी तुमचं शेवटचं राहील,
हां.
हां परत फोन नंबर लिहून घ्या.
त्याच्या पुढे पण तुम्ही यायचं नाही.
हे आलाय ना?
त्याचा फोटोज वगैरे ह्याचा आलाय ह्याचे. होय होय,
येस सर.
त्याला पण सांगा तेच गोष्ट.
नाही त्याला जाऊया,
त्याला नाही, ते त्यांचीच माणसं आहेत,
त्यांचे आहेत ते.
त्यांचेच आहेत ते
नंबर
त्यांचीच माणसं आहेत,
माणसं.
का तुमचा?
त्यांचीच माणसं आहेत.
तो लावून पण बघा परत एकदा, चेक कर, क्रॉस चेक कर.
होय, नंबर सांगतो.
कसं आम्ही प्रेमाने सांगायला आलो. आता एक आमचा मेसेज गेला ना की पन्नास बायका येतात आणि एक कस्टमर आमच्याकडे असं आहे,
म्हटलं तुमच्याशी आधी सादर सरळ बोलून तुम्हाला सांगूया, जर नाही
नाही नाही नाही.
कारण काय माहिती आहे, नाव काय तुझं?
ऐकला तर मग दुसरे मार्ग आहेत आपल्याकडे.
एवढे रमेश.
रमेश.
एवढं नाही विकायचं नाही आता, बस हे घ्यायचं आणि जायचं एक तासात, फक्त एक तासाचा टाइम देतो.
नाही, हे सगळं भर, हे सगळं उचलायचं उचलायचं एक तासात. नंतर मग आमची लोक आली ना सगळी की गर्दी होणार.
नाही तर मग इथे किती माणसं जो गोळा होतील ती बघ मग.
आणि एक कस्टमर माझ्याकडे असं आहे की तुमचं टेबल बाद निघालं,
अगदी दोन ते तीन महिन्यात असे दो चार पाच कस्टमर आम्ही शोधून काढू.
भरपूर कस्टमर आहेत, आम्ही त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला जाऊ शकतो.
मग त्याच्यानंतर पुढे किती मोठा विषय वाढेल तो बघायचा फक्त मग.
मग तो विषय वाढणार, हातगाई होणार,
नाही.
हा ना, बरोबर आहे ना.
मारामारी येते, हे ते असल्या गोष्टी करायची नाही, समजलं ना?
आहे ना.
तर हे भरायला घे, पुढे त्याला सांग सांगून येतो आम्ही.
आता भरायला घे, आम्ही देवगडला जाऊ. देवगडला ते इथे सोपा आहे, त्याचं नाव काय?
त्यांना फोन करून घेऊन
नाही नाही, फोन नाही लावून देत त्याला मी कोण, ही आमची कामं नाही.
ते तू बघ काय करायचं ते.
त्याचं नाव काय?
नाही, मी बोलावून घेईन त्यांना इकडे.
हां येस,
हा, ते लगेच कामाला लागत. हा,
बरं त्याचं नाव काय? तिथे कोण आहे?
रात्री दहा साडे दहा पर्यंत सोपे करत होते.
हां, नाव काय त्याचं मुलाचं?
अरे हो, त्या दिवशी मी रात्री बघले ना.
ते मी संध्याकाळी
तुझं नाव काय?
आणि आणि नंतर तीच
भीमाबाई.
भीमाबाई.
सांगतली असा झाला तसा झाला, रिपेअर करून द्यावा. काय रिपेअर करणार याच्यात?
काय माहितीये की एक कस्टमर आहे, त्याने फर्निचर खरेदी केलंय, त्याची कंप्लेंट आमच्याकडे आलेली आहे.
पार्टिकल खराब असतं.
मी आता ते हा तुटलेला फुटलेला फर्निचर घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ शकतो.
नाही सांगलं तर नाही काही.
आता चालले जाणार दादा.
नाही, एक तर तुम्ही परमिशन नाही घेत, याची जमीन मालकाची परमिशन नाही घेतली आणि डायरेक्ट तुम्ही येऊन विकू शकता, कसं काय?
नाही ठीक आहे, परमिशन नका देऊ, परंतु आमच्या ग्राहकांची फसवणूक होते ना.
ठीक आहे.
हा हे बघ, हे हे व्यापारी आहेत ना, हे व्यापारी आहेत ना, ह्यांची उधारी आता आहे ना ते साडेतीन लाख उधारी आहे.
आता तुम्ही ना नाही सांगलं तर नाही हो.
यांचं शोरूम बघून या, कमीत कमी आठ लाख रुपये उधारी आहे. आम्ही लोकांना इथे स्थानिक राहतो, उधारी माल देतो. तुम्ही उधारी देता का माल? नाही देत. तुम्ही रोखीने देता आणि माल तुम्ही सेकंड हँड देता. हे वाईट आहे की नाही? मग वाईट काम आपण करायचं नाही.
नाही बोलला.
कारण हा जो प्लाय आहे ना, हा भुसा प्लाय
भुसा भलाई आहे.
हे भुसा
ते माहीत आहे, हा त्याच्यापेक्षा खालच्या दर्जाचा प्लाय आहे.
हा, भुसा जास्त.
हा भुशाचा असं भुशामध्ये पण प्रकार येतात बरेच.
म्हणजे ह्या गोष्टीमध्ये डीपमध्ये जायचं असेल तर आम्ही डीपमध्ये जाऊ शकतो.
नाही.
आणि कायदा, कारण का आपण कायदा सुव्यवस्थेला रिस्पेक्ट करतो.
नाही म्हटलं मग बात खतम.
ओके चलो.
व्हिडिओ करूचो कारण काय माहिती आहे हय ना, आता जो कमी दर्जाचो जो प्लाय हा त्या प्लायमध्ये सगळं सामान ह्या बनवतात आणि ते एक ते दीड महिने जास्तीत जास्त टिकता. तर तर हे बघा, तर नंतर काय होता, हे विकून जातात आणि वर्षभर परत तोंड दाखवत नाही अगदी. आणि त्याच्यानंतर हे तुटलेलं सामान घेऊन ना कस्टमर आमच्याकडे येतात आणि म्हणतात असा असा घेतलेला रिपेअर करा. तर तेवढी एवढी नी खालच्या दर्जाची यांची क्वालिटी असताना आता रिपेअर पण होऊ शकत नाही. तर कसा लोकांना काय वाटतं कमी किमतीत मिळता घेऊया म्हणून. ह्यो जो सोपो फाडून दाखवलो ना तुमका, तर ह्याच्या आतमध्ये काय असतात ना, हे त्याका फोन केला ना वाटतं त्याने एका.
दिला देणार.
बोला शेठ, तुम्ही काय देणार बोला.
ह्यो का ह्यो मगाशी थंयच होतो ना उभो.
हो विमल भाई, विमल भाई ना, विमल रवी, रवी, रवी
कोणाचं उभं? नाही नाही. रवी. रवी भाई. तुम्ही आले, तुम्ही काय नाव सांगता?
ते रमेश होते. हे काय सोफा आणि काय
काय कोणतं लाकूड ह्याच्यात झालाय यूज? हे बघा, हे असे सोपे बाहेर ना तुमका एकदम चकाचक वाटतले.
हे फर्निचर असलं ना, पेटी असतं ना, पेटे लाकडी बॉक्स असतात, टोकून केलेले, त्याची रीप असते.
ह्यो जो विषय बघा, ह्या कापड तुम्ही बघू शकतास खायचा आता. आकाश एका जरा खाली कर, उलटो कर सोपो जरा उलटो कर,
हे असतं बघा, जनरेटर आला फर्निचरचं.
खाली कर.
लाकडी पेटी बघा, बॉक्स.
हा
वेस्टेज असतं वेस्टेज ते
ह्या पॅक केल्याने म्हणजे ह्या तुमका आतला लाकूड दिसला असता, पण त्यांनी ह्या ह्या मारलेला त्याच्यामुळे दिसत नाही आतमधला काय तर कपडो मारलेलो ऐकला.
कपडो मारलेला. कपडा मारला.
हे वेस्टेज मटेरियल मध्ये बनवतो.
फुल वेस्टेज मटेरियलमध्ये हे जे तुम्ही सोपे घेतास ना हय, ते पूर्णपणे जर टाकाऊ असतं ना लाकूड त्याच्यापासून बनवलेलं, आणि ह्याची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता.
हा.
आणि ह्या तुम्ही घेऊन जातात आणि नंतर मग ह्या एक दोन ते तीन महिन्यात ह्या भंगतल. ह्या बघा हे काय ह्याची ही ती बघा.
वेस्टेज मटेरियल ते पेटेत बघ.
ह्याला पण खाली कापड आहे.
हो कापड ते दिस नाही तर दिसणार ना ते आतलं, कापड मारलं नाही तर दिसणार.
हा हा हे तरी हे मारलं. काय किंमत याची? बारा हजार. हॅलो,
तर म्हटलं बरेच आपल्याकडे कंप्लेंट आले, तर म्हणून तुम्हाला म्हटलं दाखवूया की काय असले त्याचं.
हे काय याची गॅरंटी वॉरंटी काय?
तुम्ही अशा ठिकाणी घेताय ना, तुमका वाटत तीन चार हजार रुपये कमी बसत, पण त्याचो पैसे तुमचे पूर्णपणे फुकट जातले. तर त्याच्यासाठीच आम्ही ह्या इलाव तुमका दाखवूसाठी.
फर्निचर वगैरे काय? एक करोड खाली केला.
फर्निचरच्या दुकानात इलाव थंय जा आपण एक त्यांचा कपाट उघडून बघितला तर बाहेरनं तुमका एक वेगळो कलर दिसत होतो आणि आतमध्ये ओपन केल्यावर हे जे सेल्फ आहेत त्या सेल्फांचो कलर वेगळो होतो. म्हणजे बाहेरचा मटेरियल त्यांचा आधीच त्या खराब क्वालिटीमध्ये होता आणि त्यातल्या त्यात आणि जो मधलं सेल्फ टाकलेला होतो तो अजूनही खराब क्वालिटीमध्ये होतो. तर ह्यो फरक असता. आणि ह्या आपल्याकडे जा मटेरियल असता ह्या ह्या जा पार्टिकल असा ता बजाज कंपनीचा येता, जी बजाज कंपनी बनवताना त्याचा ह्या ह्या येता. म्हणजे सांगूचो उद्देश काय, आमचो ग्राहकांका ह्या नाही, तुमका तुम्ही काय करणार, चार पैसे आपले वाचतात ग्राहक म्हणून. मी पण आता समजा दुसरीकडे गेले तर माझे जर चार पैसे वाचतात तर मी ते चार पैसे वाचूक बघतले, पण चार पैसे वाचवण्याच्या नादात ना तुमचे ते सगळे पैसे तुम्ही फुकट घालवतास. कारण ह्यो जो प्लाय येताना ह्या तुम्ही ओपन करून बघितलास कधी आपल्या शोरूमवर वगैरे येईलास, काहीच्याही देवगडच्या म्हणा कडच्या येईलास, ओपन करून बघितलास तुमका एक केमिकलचो वास येतलो. तर केमिकल कशासाठी वापरलं जातं, ह्या बजाज कंपनी थ्रू वापरला जाता. तर केमिकल ह्याच गोष्टीसाठी वापरला जाता की तेका कीड म्हणा, मुंगी म्हणा किंवा उंदीर तेका बाईट करताना ह्याच्यासाठी ह्या वापरला जाता. आणि ह्या फक्त देवगड पुरता मर्यादित नाही ह्यो विषय. ह्यांचो ह्यांचो माल येता डायरेक्ट बाहेर ना, बँगलोर बिंगलोर साईडनं येता आणि एकदम निकृष्ट दर्जाचा त्यांचो प्लाय असता. ह्यांचो माल येतलो बाहेर ना, हे विकतले दुसरेकडे त्या माला. आणि हे काय करतात माहिती आहे, आता ह्या वर्षी जे हे येईल ना, हे चेहरे बघून ठेवा तुम्ही, आता तुमका व्हिडिओ दिसतले, हे तुमका पुढच्या वर्षी दिसणार नाही खंय. त्याची दुसरी माणसं ते अकडी पाठवतले देवगडात.
एकदा विकून गेले की तुमचं दोन महिन्यात खराब झालं किंवा पुढच्या वर्षी हे इलं, तुम्ही जर त्यांना विचारलास की बाबा, तुम्ही जरी नंतर त्यांना विचारलास की मागच्या वेळी तुझ्याकडनं सामान घेतलेला होता, असा असा खराब झाला, तर तो काय सांगतो, मी हे पहिल्यांदा इलय, ते मागच्या वेळी कोण इलय ते आमच्या ओळखीचे नाही. तर ह्यो असो विषय होता. त्याच्यामुळे एक जागरूकतेसाठी ह्यो व्हिडिओ केलेलो तुमका. असे बरेच कस्टमर आहेत जे आमच्याकडे इलेत की ह्या रिपेअर होईत काय म्हणून, तर म्हटलं ह्या रिपेअर होणार नाही, कारण त्याका जर दुसरं स्क्रू मारलो तर तो तुटत जाता. तर असो विषय असा. आणि जर कोणी असो प्रॉब्लेम फेस केलेलो असत आपल्या अकडच्यान की बाबा ह्यांच्याकडनं सामान घेतल्याने असा असा विषय झाला, तर नक्की या कमेंटमध्ये करा. किंवा खई कणकवली असू दे, कुडा असू दे, खई खयच्याही भागातनं जर तुम्ही असं सामान घेतलं असेल, तुमची फसवणूक झालेली असतात, तर नक्की कमेंटमध्ये एकदा कळवा, कारण ह्यो एक जागरूकतेसाठी तुमका व्हिडिओ केलेलो असा. आता तो सोपो जर मी त्यांचा जो सोफा सेट होतो तेका जर खाली ह्या मारलेला बघा, अस्तर काहीतरी म्हणतात तेका, आता मारलेला हा, ता जर अस्तर नसताना आणि तर आम्ही फाडून काढला असता आता, तर तुमका आतनं सगळी त्याची फक्त एक फ्रेम हा पातळ लाकडाच्या पट्टीची, तर त्याच्यावर दोन तीन वेळा जरी कोणी उडिओ जरी मारला ना मुलान तरी ती फ्रेम तुटू शकता, एवढी ती पातळ पट्टी आहे, एवढीशी पट्टी आहे फक्त ही बघा. तर असो विषय हा, चार पैसे वाचूच्या नादात आपलं सगळं पैसो फुकट घालू नको, ह्याच तुमका सांगूचा होता, त्याच्यासाठी हो व्हिडिओ केलेलो असा. अजून बघा पुढे हा व्हिडिओ नाही कपडा तो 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 जरा फाटलेलो बघा, ना दिसत बघा, ती साधी फळी असतली.
हा
हां
हा
ते तसं
हे आपलं
ते तुम्ही कुठून आणता बनवून?
सोलापूर.
ह्यो सोलापूर सांगता,
सोलापूर,
गाव कुठचं? गाव कुठचं?
कोणाचं? जळगाव.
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 हा
आता मालक कोण आहे इथे? इथं मालक कोण आहे?
मला मालक कोणी नाही, आम्ही विकत आणतो विकत बेचते.
कोण मालक कोण आहे? मालक कुठे आहे?
मग तुम्हाला जळगावला कोण कस्टमर मिळत नाही काय तिकडे?
तर दादा आम्ही आठ
मालक कुठे आहे?
ह्याची मला काय ते आपलं नगरपंचायतीची परमिशन आहे तुमच्याकडे विकायची?
वर्ष काय आमचं एक
नाही, मालक कोण आहे याचा मालक?
मालक आम्हीच म्हणतोय नाही, दोन दिवस
दोन दिवस एक
नाही, तो म्हणतो आम्ही
म्हणताय, पण दोन दिवसात तुम्ही आपल्या लोकल जनतेला फसवून जाता इकडनं
दिवस काय पसंत दादा, तुम्ही बोलणार तर चालले जाऊ आम्ही, काय दुसरे
इकडे नाही नाही, थांब थांब, जाऊ नको, तसं जाऊ नको,
जायचं.
हा?
इथे वर. मालक कोण आहे इथं? इथं मालक कोण आहे?
मालक कोणी नाही आहे, आम्ही आणतो निघतो असं आहे.
मग तेच की, म्हणजे तुम्हीच मालक आहे.
तोच माणूस आहे.
मग असं सांगा ना आम्ही स्वतः मालक आहोत म्हणून.
मग तसं स्वतः मालक आहे बोल ना, स्वतः
निघतो.
तुम्ही हे विकून जाता, हे दोन तीन महिन्यात खराब होता, मग त्याची जबाबदारी कोण?
मालक आहे. आता याची गॅरंटी वॉरंटी काय? याची गॅरंटी
याची काय गॅरंटी दादा?
मग हे तुम्ही कस्टमरला नाही सांगत.
गॅरंटी
आता तिकडे काय बोलतात, दहा वर्ष काय होणार नाही म्हणून सांगितलं आम्हाला.
नाही तर गॅरंटी काय, माणसाची गॅरंटी नाही तर याची
त्याचं ना नाही नाही रमेश बोलला, रमेश बोलला, मग याचे काय परवानगी नाही.
हे वा बोलायला झालं हो, माणसाची गॅरंटी नाही काय. <laughs> ते सेम वाक्य पाठ करून दिलेले आहेत ते.
वाक्य
मग काय माणसाची गॅरंटी तर याची काय गॅरंटी घेऊ शकतो?
अच्छा,
पसंत पडला तर नेता लोक, नाही तर राहिलं तसं एकला ठीक नाही तर दुसऱ्या गावाला घेऊन जाता.
नाही पण ते कस्टमरचे नुकसान झालं त्याला जबाबदार कोण?
काय त्याच्यामध्ये काय आम्हाला पाचशे का हजार रुपये भेटतात
नाही, तुम्ही मी काय म्हणतो,
तुमचे तुमचे सुटायचे नाही, पण जर कस्टमरचं जे नुकसान होतंय, चार पाच हजार जो घालतोय
कस्टमरचं नुकसान झालं त्याचा जिम्मेदार कोण?
कस्टमर पसंत पडते तर नेते तो, नाही तर आम्ही काही जबरदस्तीनं तर नाही देऊन देतो.
अच्छा, पण कस्टमरला फ- नुकसान आहे ना, डिस त्याचं नुकसान आहे ना कस्टमरचं.
मग त्याच्यात काय नुकसान आहे याला?
अरे तो दहा पंधरा हजार रुपये देणार, दहा हजार देणार,
कशाले देणार दहा हजार रुपये? कोई सात हजार म्हणता, कोई साडेपाच हजार म्हणता.
मग साडेपाच हजार रुपये त्याने दिले, तुम्ही तुमच्या गावाला निघून गेले.
हा. अरे दादा, गावाले तर काय त्याला लुटून थोडी घेऊन जाणार आहे आम्ही.
अरे पण त्याला नुकसान जर झालं, ते माल खराब निघाला तर त्याला जिम्मेदार कोण?
मग का मग काय तरी खराब होणार. आता कापड घेते माणूस तर तिचे वर्ष वर्षांनी जात त्याच्यात सारा.
बघा किती जोरदार बोलतो बघा.
होय होय होय.
ठीक आहे, मग तुम्ही याची काय परवानगी वगैरे घेतली आहे का? असं उभं राहील, इथे उभा इथेच उभं राहा.
काय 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 परभणी साहेब आले होते, साहेबांना मोठे मोठे साहेबांनी हे नेले.
कोण साहेब?
कोण ते साहेब? नावं सांगा मला.
कोण साहेब? नाव काय रे साहेब?
नाही आले होते, आम्हाला काय ना
मग साहेब कसले?
साहेब कसले? साहेब कोणी केले?
कोण लय आ- येता नेता पब्लिक आहे, आम्हाला काय तुम्ही सांगता तर आज चालले जाऊ, आमचं काय तरी दुसऱ्या ठिकाणी गावाला जाऊ.
हे हे कोण आहे माहिती आहे? हे कोण आहेत?
हा दुकानदार असतील दादा.
दुकानदार आहेत ना.
हा.
मग हे नुकसान करता ना तुम्ही यांचं.
नाही तुम्ही म्हणता तर आम्ही जाऊ, मी ना तर म्हटलं.
नाही, कशासाठी जाणार तुम्ही?
मग
तुम्ही आम्ही काय बोलतो, तुम्ही इथे गिरायकांची फसवणूक करता असं आम्ही बोलतोय.
नाही, आम्ही काय फसवणूक गिरायलेले पसंत पडलं तर नेता, काही गिरायकाच्या घरी थोडी जातो आम्ही की घ्या.
हां, तुमचं तुम्ही एकतर बिल देत नाही.
काय बिल देत आहे त्याच्या?
हां, तुमचा कारखाना इथे आहे का? एखाद्या कस्टमरचा प्रॉब्लेम आला तर त्याला कोण चेंज करून देणार?
काय चेंज करायच्यामध्ये चेंज करणार, जो पसंत पडले तो नेता.
काय बाबा, चार दिवसांपर्यंत आमचा दाखवून तर हे असं बेकायदेशीर तुम्ही काम करता म्हणून तुम्हाला आम्ही सांगतो की हे तुम्ही एक तासामध्ये बंद करा.
चार दिवसांत चुलीक लावू लागत आता.
एक तासामध्ये आम्ही परत येणार.
हा चालेल.
एक तासानंतर जी काही गोष्ट घडेल त्याला जबाबदार तुम्ही आहे. तुम्ही आलो आता आम्ही गाळीशिवी केली, मारझोड केली,
नाही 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 नाही.
आता तुम्ही जे बोलताय ना, हे इथले जे व्यापारी संघटना आहे ना त्याचे अध्यक्ष आहे ते.
हा हा.
सगळे व्यापारी आहेत, त्यांची कंप्लेंट आहे, तुम्ही इथे ग्राहकांची फसवणूक करता, बस आम्हाला एवढं माहिती आहे.
हा हा. नाही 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 असतील का मग का न- आम्ही का नाही म्हणतो असताना सर.
थोडक्यात आम्ही जर
आणि ते नांदगावच्या बाहेर जायचं पूर्णपणे.
नाही, ती गोष्ट वेगळी आहे. हां, तुमचे आणि कोण तुमचे आशीर्वाद तुमचे कोणाला असतील ते तुमचं तुम्हाला माहिती. फक्त आमचा प्रॉब्लेम आहे असा की तुम्ही खोटं काम करता म्हणून तुम्ही हे बंद करायचं, ग्राहकांची फसवणूक करायची नाही.
फसवणूक आहे गिराईक.
चला, एक तासात आम्ही परत येणार.
हा एक दोन तास तर लागतील ना.
नाही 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 नाही, पहिलं गाडी घ्या आणि निघायचं.
हे दाखवून जातो. हा.
बघा मागचो प्लाय काय हा तो बघा आणि क- कसा चाललेला होता बघा, फसवणूक आहे.
झाकून त्याच्यावर प्लॅस्टिक ठेवा.
आणि हे जळगावचे नाही आहेत, कणकवलीतले आहेत. कणकवलीत ते रवागत त्या स्टेशनच्या बाहेर असतात. तर आता कणकवलीची माणसं भेटलेली ना, थैसुले पण फसून इलेले होते कडनं. आणि त्याच्यावर कापड टाका काहीतरी.
ते काय आहे मागे प्लॅस्टिक मोठं, ते टाका त्याच्यावर.
हे कसं विषय होता माहिती आहे, आम्ही ह्या गरीब ह्या ता करून ना अं, हे फसवणूक करतात किंवा आम्ही कसो का धंदो करणार ह्या करणार. यांची सगळ्यांची बोलणी ठरलेली आहे. ह्यो जो बोलता ना तोच तकडी तो सेम बोलता.
पाल पाल दे पण.
आता मित्रांनो, बऱ्याच लोकांच्या मनात ना असो प्रश्न पडलो असतात की ते गरीब आहेत, त्यांका धंदो करूक द्यायचो. धंदो करण्याबाबत काही एक प्रॉब्लेम नाही, पण ते ज्या मटेरियल विकतात ना, अगदी टाकाऊ मटेरियल, त्याच्यापासून ह्या करून ते त्या बनवून विकतात आणि त्या दोन ते तीन महिन्याच्या वरती टिकत पण नाही. असे आमच्याकडे स्वतः आमच्या कारखान्यात रिपेअरिंग काही इलेले आहे त्यांच्याकडचे प्रोडक्ट. आणि आता जस्ट घेतल्यानंतर तीन दिवसानंतर आमच्या कारखान्यात तो माणूस इलो आणि म्हणता असा असा झाला, तर ते अंगाक लावून घेत नाहीत. आणि त्यांकाही ता माहिती आहे की त्यांच्या सामानाची क्वालिटी काय आहे, त्याच्यामुळे त्यांनी त्या लगेच बंद केला आणि आम्ही जाता म्हणता आता आम्ही दुसऱ्यांका चुनो लावता, म्हणजे काय हे आहे ना जाणार आणि काहीतरी आता दुसरीकडे बसणार आणि त्या लोकांका चुनो लावणार. जर मित्रांनो ह्यो व्हिडिओ करण्यामागचा एकच उद्देश आहे की तुमची फसवणूक होऊ नये. तुमका सामान कोणाकडे घेवचा ते घेवा असा नाही म्हणत आहो की तुम्ही सामान येवा आमच्याकडेच घ्यावा, असो काही एक मुद्दा नाही. पण तुम्ही जे पाच हजार टाकतास ना, तर त्या पाच हजाराक पण किंमत असा, कारण ते पाच हजार कमवूसाठी तुम्ही किती कष्ट केला असेल तुमका तुमचे माहिती आहे, मग ते काही फुकट जाता नाही. त्याच्यामुळे कारण ही लोकं बिला देत नाही किंवा ह्यांचो थांग पत्तो नाही की मटेरियल खंय बनता काय बनता, काही एक विषय नाही. हे विकणार एका एका वर्षानंतर हे गायब होणार, तोपर्यंत लोकं विसरून जातात, कोण एवढं विषय लक्षात घेतात, आता जाऊन दे आता काय करूचा, खराब तर झाली आपली वस्तू. त्याच्यामुळे एकच उद्देश होतो याच्या मागचो की जेणेकरून एका सामान्य माणसाची फसवणूक होऊ नये. फर्निचरबाबत विषय नाही, मधी ना फळांच्या बाबतीत पण असं करत एकदम अशी सडलेली बिडलेली फळां ना हे कमी किमतीत विकूक येत देवगडमध्ये, तेव्हा पण आपण आवाज उठवलेलो की ह्या करत, कारण लोकल जे आपले फळ विक्रेते तुमका व्यवस्थित निवडून देणार आणि हे तो रेट थोडं जास्तच असतलो. आणि जर तुम्ही ह्यांनी बाहेर आणलेली टाकाऊ जी फळं आहात ते तुमका जर निवडून तुमका कमी किमतीत दिला तर त्याचा उपयोग काय, तर आपल्या शरीराचा काय होताला तो पण एक विचार करा. माझा म्हणणं एकच, अडल्या नडल्याक तुमका स्थानिक जर मदती घेताना स्थानिक माणूस, तर तुम्ही पण स्थानिकांका सपोर्ट करू गयो. स्थानिक माणूसांना तो तुमची फसवणूक करून पळून जाऊ शकत नाही, तो थंयच हा, त्याच्यामुळे तो तुमका कधी फसवीत नाही. जा काय मटेरियल देता तो चांगलाच देता. हे कसे हे येणार, दहा दिवस थांबणार, गेले की मग वर्षभर गायब, दुसऱ्या वर्षी येताना ह्यांची दुसरी माणसं येणार, सेम माणसं येणार नाही तुमका बोलल्याप्रमाणे. तर त्याच्यामुळे ह्यो एका प्रत्येकान एका मान प्रत्येकाने ह्यो विचार करण्याची गोष्ट हा, जो स्थानिक माणूस हा, स्थानिक व्यापारी हा, कारण आपला देवगड का एवढा पण मोठा नाही हा की सगळ्या बाजून आपल्याकडे कस्टमर येतील, एक ठराविक कस्टमर वर्ग असता आणि त्याच्यामुळे आपली जे व्यापारी हत, आता आपल्याबरोबर दोघे तिघे देवगड जामसंड्यामधले व्यापारी होते, तर त्याच्या तो कशासाठी इले, तर तीच तीच एक गोष्ट आहे की एका सामान्य माणसाची फसवणूक होऊ नये म्हणून. तर तुमच्या बाबतीत जर असे काही इन्सिडेंट झाले, त्यांच्याकडनं सामान घेतल्यानंतर खराब झालेला असतात, तर प्लीज या ह्याच्या खाली कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण हे सगळीकडे असतात.
तर मित्रांनो, अ, हा व्हिडिओ तुम्ही बघितला, सगळं विषय तुमच्या लक्षात दिलो असा. तर मी आधी सगळ्यात आधी प्रथम अ, हय thanks बोलणार, स्पेशल thanks जे आपले अ, जामसंडे व्यापारी संघटनेचे अ, अध्यक्ष राजू पाटील साहेब यांका thanks म्हणते, कारण एका फोनवर एका फोनवर ते तातडीने येले, कारण त्यांनी असे बरेच विषय आहेत ना त्यांनी खूप हँडल केलेले आहेत आणि ते पण त्यांचा जो कार्य आहे ना आता लोकांच्या लोकांका काहीतरी चांगला मिळाक हव्या ह्याच्यासाठी ते धडपडत असतात. जर तुमका मी फळांचो नी विषय बोललेलो आहे व्हिडिओ, तर त्याच्यामध्ये पण ते स्वतः पुढे अग्रेसर होते. तर स्पेशल thanks त्यांच्यासाठी की एका फोनवर येऊन त्यांनी आमका अं, आमका जे व्यापारी बांधव आहोत त्यांका जी मदत केली आणि त्यांचा सपोर्ट दिल्यानी त्याच्यासाठी. आणि एक दुसरी एक विषय वाईट काय वाटली माहिती आहे, देव पण आम्ही देवगड आणि जामसंडे हे दोन व्यापारी पर्यटन समिती आहेत. देवगड अं, व्यापारी पर्यटन समिती पण आम्ही कॉल वगैरे केलेले, पण आमका काय फीडबॅक मिळाला नाही. तर जरा आमका खूप वाईट वाटलं. आम्ही काय ह्या करत नाही हा, फक्त वाईट अशासाठीच वाटला की आपण हयच राहताव, आम्ही लोकल असाव, आम्ही तुमका एक ह्याच्याप्रमाणे बघताव की आमचो कोणतरी मॉनिटर म्हणा आमचो ह्यो, त्या दृष्टीने आम्ही तुमका बघताव. तर तुम्ही पण आमका तसो तो सपोर्ट करूक होयो, कारण जेव्हा जेव्हा तुमका गरज लागता तेव्हा आम्ही सपोर्टमध्ये तुमच्या उभे असतो. आणि जर आमका काहीतरी सपोर्ट लागत असत तर तुम्ही आमची ही एकच अपेक्षा असता की तुम्ही पण आमका सपोर्ट द्यावा, ह्याच आमच्या मनात असता. तर जाऊन दे, अकडचा तकडचा सगळा जाऊन दे. तर खूप thanks Patil साहेब की तुम्ही इलात आमच्यासाठी. आणि ती फसवणूकच होती ह्या सिद्ध काय झाला, त्यांनी आमच्याशी कायच ह्या केलाय नाही, त्यांनी सगळ्या घोटाळ्यांनी गेले. कारण आम्ही त्यांना दाखवलो की ह्या बघा, ह्या असो तुम्ही मटेरियल वापरलास, ह्या वापरला, आता त्यांकाही पटला. ते पण ह्याच म्हणतात की लोक काय आमका विचारत नाही आम्ही. आणि सुरुवातीक काय झालं माहिती आहे विषय, सुरुवातीक ते काय सांगत होते की आम्ही ॲज अ कस्टमर म्हणून गेलो आधी त्यांच्याकडे. आणि जेव्हा आम्ही ॲज अ कस्टमर गेलो ना तेव्हा मी आधी व्हिडिओ चालू केले नव्हते, पण ॲज अ कस्टमर जेव्हा आम्ही त्यांच्याकडे जातो ना तेव्हा ते आमका काय सांगतात की दहा वर्षासुद्धा ह्या वस्तू काय होणार नाही, ह्या त्यांचा पहिला वाक्य होता. आणि ज्याच्यानंतर मग त्यांका आम्ही समजला की आम्ही कोण आहो काय आहो तर सांगितलं, तर त्यांनी काय सांगूक सुरुवात केल्यानी माणसाची गॅरंटी नाही तर वस्तूची गॅरंटी काय देणार आम्ही. एक तर हे बिल प्रोव्हाइड करत नाही, ह्यांका माल खायना येता ह्यांका स्वतःही माहिती नाही, तो मॅन्युफॅक्चर खंय होता काय होता काहीच त्याच्यातली माहिती नाही. ह्यांका फक्त काय करूचा, येवचा हा आपला थोडा मोठा प्रॉफिट काढून हैना विकूचा आणि हैना पसार होऊचा. त्याच्यानंतर जो घेणारो ग्राहक हा तोचा दुसऱ्या दिवशी खराब होऊन दे किंवा दोन महिन्यांनी खराब होते, त्याच्याशी त्यांचा लेना देना काय नाही. एकदा विकून झाला ना की त्यांनी हात वर करतले. तर ह्योच विषय होतो. अं, आम्ही सगळ्यांनी मिळून अं, एका प्रयत्न केलो आणि तो सक्सेसफुल पण झालो. अं, तर माझी लोकांका पुन्हा पुन्हा ही एकच विनंती असा की जर असा काय घडता, चुकीचा घडता तर त्याच्याबद्दल ना आवाज उठवा तुम्ही, कारण अं, त्याचा त्रास नाही हो आपल्या सगळ्यांका होता मग पुढे. तर चला, ह्यो व्हिडिओ आवडलो असा तर नक्की शेअर करा. अं, ही एक ॲड ऑन व्हिडिओ केला मी याच्यामध्ये.
तर आवडलं असं तर नक्की शेअर करा आणि तुमच्याकडे पण काय काय असे जर प्रकार घडत असतील तर ते माका सांगा, आमका वाचून बरं मिळतं. आणि हे जे फर्निचर म्हणा किंवा फळांचे विषय तुमच्या बाबतीत झाले असतील तर कमेंट करून माका नक्की सांगा, कारण मी ते सगळे तुमचे कमेंट वाचतले यावेळी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.